दिलं? बघा आता 1 2 2.5, हा घोडा जो आहे तो 2.5 पावले चालतोय. आणि प्रत्येक वेळी आपण जे सोंगटी इथं मांडणार आहे त्यावेळी प्रत्येक वेळी सपोर्ट म्हणून एक सोंगटी त्याच्यासाठी सपोर्ट म्हणून इथे ठेवायचीच कंपल्सरी. आता मी माझा घोडा या ठिकाणी आणलेला आहे आणि तुमच्या प्याद्याने किंवा तुमच्या उंटाने जर हा घोडा मारला तर त्यावेळी माझं हे प्याद जे आहे ते सपोर्टसाठी आहे की माझं प्यादं लगेच तुमच्या त्या सोंगटीला मारणार आहे. प्रत्येक वेळी आपण आपलं जे सोंगटी मांडणार आहोत, आपली जी चाल करणार आहोत त्या चालीच्या वेळी आपण काय बघायचंय की आपल्या सोंगटीला पाठीमागे काही धोका नाही ना, म्हणून तो धोका लक्षात घेऊन आपण प्रत्येक वेळी काय करायचंय, एक सोंगटी त्याला सपोर्ट म्हणून आपली ठेवायची आहे. आलं लक्षात? जरी हा माझा घोडा तू मारलास तरी माझी ह्या सोंगटीने तुझी सोंगटी मारली जाणार आहे, हे लक्षात ठेवायचे. हा मारू शकतो, पण ज्यावेळी तू इथं माझं मारणार आहेस त्यावेळी लगेच ह्या उंटाने हा मारणार आहे, मग उपयोग होणार आहे का तुझा? तू प्रत्येक वेळेस अटॅक करण्याच्या अगोदर काय बघायचंय की आपल्यावर कोण अटॅक करते का, लगेच अटॅक करायचा नाही. तुझ्या.